किती लोकांवरती गुन्हा दाखल आहे आणि नेमकं अ, तक्रार काय आहे?
खाली घे माईक, थोडासा खाली घ्या.
माईक खाली घ्या सगळे.
खडक पोलीस स्टेशनला काल रात्री अ, जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने एकूण अ, एक तहसीलदार आणि आठ इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पिरसी, चीटिंग, फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास ईओडब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेली आहे. तपास अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, या सगळ्या सगळ्या या सगळ्यांची चौकशी केली जाणार आहे का? ते काही जे ज्यांच्यावरती गुन्हे दाखल
बरोबर आहे ना, बरोबर आहे. तहसीलदार यामध्ये आरोपी क्रमांक एक आहे, इतर आठ आरोपी आहे. त्याच्याबद्दलची जे गुन्हा दाखल, जे फिर्याद प्राप्त झाला त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि तपास ईओडब्ल्यू कडे वर्ग करण्यात आलेली आहे.
तर या सगळ्या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव नाहीये त्या कंपनीमध्ये, ते एल एल पी.
त्याबद्दल टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे. जे फिर्याद प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल.
अमेडिया कंपनीचं नाव या अ, खडकच्या तक्रारीमध्ये आहे का त्या एफ I R मध्ये?
बरोबर आहे ना, ती एफ आय आर ते ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे, ते आपल्याला कल्पना आहे. तर त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आला.
अमेडिया कंपनीतले जे कोणी असतील याच्यामध्ये त्यांची सगळ्यांची चौकशी होईल.
चौकशी होणार का संचालकांची? अमेडिया कंपनीच्या संचालकांची चौकशी होणार का?
डायरेक्टर डायरेक्टर जे असतील त्यांची.
जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले ईओडब्ल्यू कडून होत आहे. जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट्स आहे ते संबंधित सरकारी विभागकडून घेऊन त्याचे पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात येईल.
या कंपनीच्या काही पैशांचं काही इकडून तिकडून आवागमन झालं, त्याचं काही होणार का ईडब्ल्यू मध्ये?
पैशांचं जे
पैशांचं काही आवागमन झालंय?
मी सांगितले दुसऱ्या विभागाने त्याबद्दल चौकशी अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे. ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात येईल.
या कंपनीचे नव्याण्णव टक्के भागधारक हे पार्थ पवार आहेत.
सर, ते डोळस म्हणतात, डोळस
हा, डोळस.
डोळस वरती गुन्हा दाखल आहे सर.
काल ते त्या प्रकरणात अंदाजन चौदा कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. आज क्राईम ब्रांचची पथकनी काल रात्री आज सकाळी नाशिकवरून तीन आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. ते आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे. त्यांचे इंटरोगेशन आणि पुढची पुढील कारवाई ईओडब्ल्यू कडून होणार आहे. तपास ते पण ईओडब्ल्यू कडे वर्ग
कोणाला ताब्यात घेतलंय सर?
यामध्ये यामध्ये
ताब्यात कोणाला घेतलंय, त्यांचे नाव काय?
ते जे तीन आरोपी एफ आय आर मध्ये नमूद होते त्यापैकी तीन आरोपी यांना ताब्यात घेण्यात आले.
वेदिका.
नावं काय?
नाव नाव.
ते नाव ऑलरेडी एफ I R मध्ये आहे.
तीन.